मित्रांनो, कधी कधी वास्तव कल्पनेहूनही अधिक विचित्र असतं. कर्नाटकमधील सुरेश नावाच्या एका व्यक्तीनं 2 वर्ष तुरुंगात घालवली, ती म्हणजे पत्नीच्या खुनाच्या आरोपाखाली. परंतु सत्य हे होतं की त्याची पत्नी मल्लिगे अजूनही जिवंत होती आणि आपल्या प्रियकरासोबत आरामात जीवन जगत होती. या प्रकरणाने देशभरात खळबळ उडवली आहे. चला तर मग पाहूयात सविस्तर कथा काय आहे. 2019 मध्ये मल्लिगे अचानक बेपत्ता झाली. घरच्यांनी व पोलिसांनी अनेक ठिकाणी शोधाशोध केली, पण ती सापडली नाही. काही दिवसांनी एका अज्ञात महिलेचा मृतदेह सापडला. चेहरा ओळखता न आल्याने पोलिसांनी तो मल्लिगेचाच मृतदेह असल्याचं मानलं. मल्लिगेच्या भावाने सुरेशवर खुनाचा संशय घेतला आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि मृतदेहाजवळ सापडलेल्या पुराव्यांवरून सुरेशला अटक केली. सुरेश विरुद्ध कोणताही ठोस पुरावा नसताना फक्त अंदाजावरून त्याला आरोपी ठरवलं गेलं. तपासात अनेक त्रुटी होत्या. मृतदेहाची DNA चाचणी घेतली नव्हती आणि ओळख पटवताना गंभीर चुकाही होत्या. या चुका सुरेशला महागात पडल्या. त्याला पत्नीच्या खुनाचा आरोपी ठरवून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. या काळात त्याने आपली निर्दोषता सांगूनही कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. 2 वर्षानंतर एका छोट्या कॅफेमध्ये मल्लिगे तिच्या प्रियकरासोबत सापडली. पोलिसांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तिला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. मल्लिगेने कबूल केलं की ती स्वतःहून पळून गेली होती, कारण तिला दुसऱ्या व्यक्तीसोबत राहायचं होतं. तिने आपल्या पतीविरुद्ध खोटे खटले उभे राहतील याची कल्पनाही केली नव्हती. या संपूर्ण प्रकरणाने भारतीय न्यायव्यवस्थेतील त्रुटींवर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मृतदेहाची ओळख चुकीची. मृतदेहाचा DNA तपास न करता फक्त कपड्यांवरून ओळख पटवणं चुकीचं ठरलं. दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांची निष्काळजी. योग्य तपास न करता फक्त संशयावरून अटक करणं हे गंभीर आहे. तिसरी गोष्ट म्हणजे न्यायालयीन व्यवस्था. प्राथमिक पुराव्यांशिवाय एखाद्या व्यक्तीला वर्षानुवर्ष तुरुंगात ठेवणं म्हणजे व्यवस्थेचा दुरुपयोगच. तुरुंगातून बाहेर आल्यावर सुरेश भावूक झाला. मी काहीच केलं नव्हतं, पण तरीही 2 वर्ष जेलमध्ये घालवले, असं त्याने सांगितलं. त्याच्या वकिलांनी आता शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सामाजिक दबाव, सोशल मीडियावरील ट्रेंड आणि न्यूज चॅनल्सच्या ब्रेकिंग न्यूजमुळे अनेक वेळा तपासावर चुकीचा प्रभाव पडतो. या प्रकरणात सुद्धा मल्लिगेचा मृतदेह सापडला असल्याच्या अफवांमुळे पोलिसांनी घाईत सुरेशवर गुन्हा दाखल केला. पण पुढे काय? सध्या पोलिसांनी मल्लिगे विरोधात फसवणूक व खोट्या माहितीचा गुन्हा दाखल केला. तिचा प्रियकर देखील पोलिसांच्या रडारवर आहे. दुसरीकडे सुरेशने आपल्या आयुष्याची पुन्हा सुरुवात करण्याचा निर्धार केला आहे. मित्रांनो, या घटनेतून काही महत्त्वाच्या बाबी स्पष्ट होतात. ते म्हणजे पोलिसांनी प्रत्येक प्रकरणात पुराव्यांवर आधारित तपास करणं गरजेचं आहे. त्यानंतर न्यायालयाने फक्त संशयावरून नाही तर ठोस पुराव्यांवरून निर्णय घ्यायला हवे.
त्यानंतर DNA चाचण्या, फॉरेन्सिक रिपोर्ट्स यांचा वापर अत्यावश्यक आहे आणि खोटे आरोप करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. सुरेशच्या आयुष्यातील हे 2 वर्ष कधीही परत येणार नाहीत, पण त्याच्या साहसाने, धैर्याने आणि सत्याच्या विजयाने अनेक लोकांना एक धडा दिला आहे की खोटं कितीही काळ टिकलं तरी शेवट सत्यच विजय होतं.